घर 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 हो! Aakash bosle म्हणतात त्या पोराला. घातकी पोरगा, थंड डोक्यानं प्रतिस्पर्धेचं ऑपरेशन करणारा, तेवढ्या तोलामोलाला मंगळवेढा सराव करणारा पोरगा. नाव काय होतं त्याचं?
बिरुदेव बनसोडे. बिरुदेव बनसोडे.
बिरुदेव बनसोडे नाव त्या पोराचं. शाबास. घर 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 घनचक्कर चालू झाले. टाळ्या करा की टाळ्या टाळ्या टाळ्या. यासाठी अभ्यास केला गावकऱ्यांनी. संजू भाऊनी तर विशेष अभ्यास केला. प्रत्येक कुस्तीवरती हजार पाचशे लावतातच. हा साधी राहणे उच्च विचार असा देव माणूस मैदानावरती.
लाल लाल कोण काय खालचं माहित नाही, इकडे बघत काय
बुरखेनं कब्जा मजबूत केला आणि ओहो, आणि पंचाचा निर्णय बाहेरनं कोणी बोलूच नका, फक्त डोळे कान ठेवा. बुरखे पैलवान मारुती वस्तादांचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.
कुस्ती क्षेत्रातील असेच नवीन Video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.